कारण मी कॉम्पिटिशनला दादा दादा आमचे हे होते, मेंटर्स होते तेव्हा, 3 मेंटर्स असायचे ना कॉम्पिटिशनला, तेव्हा दादा होता.
मेंटर्स.
तर पहिलं स्किट दादा बरोबर केलेलं ॲज अ मेंटर म्हणून. तेव्हा मला कळलेलं की आई शपथ, अच्छा हे पण करू शकतो आपण, अच्छा असं स्किट करायचं असतं.
हा हा हा
सो तिथून ती सुरुवात झाली आणि आजपर्यंत त्याला बघतच शिकत आलेले आहे की काय करायचं असतं, कुठे, म्हणजे ती त्यानेच शिकवलंय की ती एक लाईन असते, इथे गेलं की ते खोटं खोटं वाटणार.
बालिश वाटू शकतं.
हा, जोपर्यंत तू जेन्युअन आणि खरं नाही करणार ना तोपर्यंत ते वर्कच नाही होणार. आणि ह्या सगळं क्रेडिट दादाला जाते, कारण त्याने खूप शिकवलं मला, खूप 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 शिकवलं. त्याच्यामुळे तो पप्पा आहे माझा.
निमिष काय ना, आम्ही दोघे इतके मॅड काम करतो, पण निमिष ना तितकाच जेन्युनली काम करतो आणि म्हणून आमचा मॅडनेस सगळ्यात जास्त दिसतो लोकांना. तर तो इतक्या जेन्युनली करतो, त्याचे स्वतःचे पचके करतो, स्वतःचा अपमान करून घेतो. आणि आम्ही म्हणजे अशी कशी असू शकते मुलगी की जी सासूला शिशोवर बसवते, वर सासू वर गेल्यावर आलेच म्हणून दगड ठेवून जाते आणि विसरते ती सासूला. असं कसं होऊ शकतं तेच मला विचारायचं आहे.
नमस्कार व्हॉट्सअप मंडळी, मी चित्राली चौगुले आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीवर. गणेशोत्सव सुरू आहे, तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. एक महाराष्ट्राची लाडकी बाप लेकीची जोडी म्हणणार आहे मी, कारण काय म्हणायचं आहे का तुला शिवालीला?
शिवाली हे खरंय, शिवाली हे खरंय.
नाही बाबा, सॉरी बाबा, बाबा माझं चुकलं.
तर येस, शिवाली, हे खरं आहे का की तुमची जोडी एकदम हिट आहे?
येस येस येस, खूप हिट आहे. म्हणजे मला खूप भारी वाटतं खरं तर ह्या गोष्टीमुळे माझं नाव सगळीकडे पोचलेलं आहे.
हा.
<laughs> शिवाली हे खरं आहे, त्याच्यामुळे शिवाली प्रत्येकाला माहीत झालेली आहे. आणि पप्पाच इतका वेडा असल्या कारणाने, माझे बाबाच वेडे असल्या कारणाने ती मुलगी किती वेडी असेल विचार करा. खूप मज्जा येते मला.
पडद्यामागे सुद्धा छान ट्युनिंग जमलंय.
अप्रतिम ट्युनिंग आहे, कारण ही शिवा माझी खूप लाडकी आहे आणि माझ्या मुलीसारखी आहे ती, ऑफ स्क्रीन सुद्धा मुलीसारखी, आणि ती
लाजली.
तो मला त्याची मुलगी बोलतो, माझी मुलगी आहे
तेवढीच मॅड आहे ती. कारण मला असं वाटतं की मला मुलगी हवी होती आयुष्यात, पण नाही झाली, तर असती तर ही अशीच असती असं मला वाटतं.
<laughs> वेडी.
आणि ती थोडी वेडी आहे शिवा, तर तिचा हा मॅडनेस आणि तिचा वेडेपणाच खूप मला आवडतो आणि तिने तसंच राहावं आयुष्यात. खूप मोठी ऍक्ट्रेस आहे, फार स्वाभाविक काम करते ती, तिचं स्वाभाविक विनोद आणि तिची ना वाटचाल मी बघितलेली आहे. म्हणजे तिची पहिली शिवा आलेली होती आमच्याकडे शिवाली, ती हास्य जत्रेतली आणि आत्ताची शिवाली, या जमीन आसमानाचा फरक आहे. स्वाभाविक विनोदाकडे ती इतक्या चांगल्या पद्धतीने गेलेली आहे, तर मला खूप कौतुक आहे तिचं.
आणि मी हे सगळं दादाकडनं शिकले.
हा
<laughs> नाही नाही, खरंच खरंच, कारण मी कॉम्पिटिशनला दादा आमचे हे होते, मेंटर्स होते तेव्हा, 3 मेंटर्स असायचे ना कॉम्पिटिशनला, तेव्हा दादा होता.
मेंटर्स.
तर पहिलं स्किट दादा बरोबर केलेलं ॲज अ मेंटर म्हणून. तेव्हा मला कळलेलं की आई शपथ, अच्छा हे पण करू शकतो आपण, अच्छा असं स्किट करायचं असतं.
हा हा हा
सो तिथून ती सुरुवात झाली आणि आजपर्यंत त्याला बघतच शिकत आलेले आहे की काय करायचं असतं, कुठे म्हणजे ती त्यानेच शिकवलंय की ती एक लाईन असते, इथे गेलं की ते खोटं खोटं वाटणार.
बालिश वाटू शकतं.
हा, जोपर्यंत तू जेन्युअन आणि खरं नाही करणार ना तोपर्यंत ते वर्कच नाही होणार. आणि ह्या सगळं क्रेडिट दादाला जाते, कारण त्याने खूप शिकवलं मला, खूप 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 शिकवलं, त्याच्यामुळे तो पप्पा आहे माझा.
<laughs>
शिवाली हे खरं हे वाक्य कसं सापडलं?
अगं नाही, पहिलं स्किट आम्ही जेव्हा हे केलं तेव्हा मला वाटलं पण नव्हतं की याची सिरीज होऊ शकेल. आणि त्यात एक असाच पंच होता की ती मला लिहिताना असं सुचलं की ती काही बोलायच्या आधी तो ऐकत नाही, त्याला त्याच्यानंतरचा जो ड्रामा आहे ना पट्टे काढून शिवाली हे खरं आहे, आणि तिलाही काही फरक पडत नाही, मुद्दा नसला तरी चालतो, शिवाली खरं नाही चुकले, काय चुकलं विचारते तिला कधी माहित नसेल.
मज्जा नाही.
हा जो मॅडनेस आहे ना, मॅडनेस, तो माझ्या मते मला माझा ती फॅमिली मला तशी मॅड करायची होती, तर तशी मॅड केली आणि शिवालीची त्यात भर पडली. म्हणजे म्हणतात ना दोन्ही बरोबर असे एक्के पडले आणि ते वर्क झालं, आणि ते खूप वर्क झालं शिवाली खरं. मग दुसरं स्किट आलं, त्यात सुद्धा ते शिवाली खरं वर्क झालं, आणि मग ते शिवाली खरं बाहेर सोशल मीडियामध्ये इतकं ते पसरलं, टी शर्ट्स पण आले शिवाली हे
हो. चालू.
हो हो हो.
खरेचे. त्यामुळे माझ्या मते सुचणं असं स्किट लिहिताना ते सुचलं मला.
आणि प्रत्येक म्हणजे माझ्या प्रत्येक इन्स्टा पोस्टला कमेंट्स म्हणजे ह्याच असतात, असे 200-300 की शिवाली हे खरं आहे का, शिवाली हे खरं आहे का, इतके मीम्स असतात, इतके कमेंट्स असतात ना, आणि एवढंच लिहिलेलं असतं त्यांनी, शिवाली हे खरं आहे का.
<laughs>
त्यांना इतकं आवडतं सगळ्यांना बघायला.
नाही, पण ह्यात आमचा जावई निमिष, त्याचे पण मला उल्लेख केलाच पाहिजे, कारण निमिष काय ना, आम्ही दोघे इतके मॅड काम करतो, पण निमिष ना तितकाच जेन्युनली काम करतो, आणि म्हणून आमचा मॅडनेस सगळ्यात जास्त दिसतो लोकांना.
यार त्याच्याशिवाय नाही.
तर तो इतक्या जेन्युनली करतो, त्याचे स्वतःचे पचके करतो, स्वतःचा अपमान करून घेतो, आणि आम्ही म्हणजे अशी कशी असू शकते मुलगी की जी सासूला सीसॉवर बसवते, वर सासू वर गेल्यावर आलेच म्हणून दगड ठेवून जाते आणि विसरते ती सासूला, असं कसं होऊ शकतं तेच मला विचारायचं आहे.
जाते.
येस.
हा,
चल मग आपण जसं म्हटलं जसं गणेशोत्सवाचं आहे, आपण एक रॅपिड फायर खेळणार आहोत. एकदम सोपा आहे, एकदम छान आहे.
येस
आपल्या बाप्पाचा आपल्या बाप्पावरती खूप प्रेम असतं आणि त्याच्याबद्दल एक छोटासा आहे.
येस,
सुरू करूया. फक्त प्रश्नाचं उत्तर देताना ज्याला येत आहे त्यांनी आधी हात वरती करायचं आहे आणि मग उत्तर द्यायचं आहे. करूया सुरुवात?
हो.
ओके शिवाली.
मी तयार आहे <laughs> दादा, सांभाळून घे, नाही तर दुसऱ्या दिवशी स्किट मध्ये येतं ग ते.
ठीक आहे, म्हणजे आता ह्याच्यात समीर दादाला भरपूर काय काय सापडणार आहे याच्यातून, I am sure.
अरे देवा.
बघूया.
करूया करूया. ओके, गणपतीचे 3 नावं.
हा, मी सांगते. एक गणेश, लंबोदर, विघ्नहर्ता,
येस.
येस.
मोरेश्वर अजून येतात मला पण ते. हा, तीन
हा ठीक आहे, ठीक आहे. बाप्पाच्या 3 फेवरेट गोष्टी.
गोष्टी.
हा.
मोदक, दुर्वा, जास्वंदीचं फुल.
फुल.
येस. बाप्पा म्हणजे गणपतीच्या पत्नीची नाव.
Riddhi Siddhi.
हात न वरती करता लगेच दिलेली आहे तिने.
रिद्धी सिद्धी.
वा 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 वा. मुंबईतील 3 अगदी लाडकी गणेशोत्सव मंडळ.
लालबाग, एक गणेश गल्ली आणि एक आणखी एक गिरगावचा.
गिरगावचा अनेक आहेत, गिरगावचा राजा आहे किंवा आमच्या बोरिवलीचा सुद्धा आहे
हा.
हो, येस.
गणपती, अनेक गणपती आहेत.
2 गणपतीच्या आरत्या.
सुख करता दुःख हरता आणि गजानना, ते गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
येस, वा वा. म्हणजे ती जिंकते, तिला येते,
जिंकते, तिला जिंकू दे, तिला जिंकू दे.
मग माझा बाप्पा ग, त्यात त्याला आनंद आहे.
जिंकू देते. गणपतीच्या निमित्तानं हे गाणं ऐकावंसं वाटतच वाटत.
त्याची मग
कारण हे गाणं अप्रतिम, मला इतकं आवडतं आणि मला हे पण खूप आवडतं बाय the way.
येस, गाऊयात आपण.
ते जे आहे, प्रथम तुला वंदितो कृपाळा गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो.
तुला वंदितो कृपाळा गणरा
हा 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 हा, क्या बात आहे. सो येस, ही तर शिवाली हे खरंय म्हणता म्हणता शिवाली जिंकली आहे.
अगदीच.
ये.
<laughs>
Yes, so yes, thank you so much. जाता जाता गणपतीच्या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देऊया.
हो, म्हणजे सगळ्यांना पहिले तर गणेशोत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खूप खुश राहा. आणि बाप्पाला माझी हीच विनंती आहे की गेल्या 2 वर्षात जे काही पॅन्डेमिक आलेलं आहे, जे काही आपल्याला संकट कोसळलेलं आहे, ते लवकरात लवकर आपल्या इकडून जाऊ देत आणि लवकरात लवकर आमची जी कामं करायची, जे म्हणजे नाटक आहे किंवा थिएटर्स आहेत ते ओपन होऊ देत आणि सगळे खुश राहू देत.
मलाही हीच प्रार्थना करायची आहे लोकांकडे की आता रंगभूमी बरेच दिवस बंद आहे. आमच्या रंगभूमीच्या अनेक कलावंत ज्यांचे पोटं त्यांच्यावर आहेत ते सध्या खूप घरी आहेत. तर मला एवढंच म्हणायचं की रंगभूमी पुन्हा बहरू दे. आधी जशी बहरलेली होती, लोकांची गर्दी होती, लोक छान छान गजरे घालून बायका, ही जी वातावरण होतं, नाटकाचं वातावरण, हा जो आपला सांस्कृतिक ठेवा आहे महाराष्ट्राचा, तो पुन्हा आम्हाला बघायला मिळतो.
हो.
तर विघ्नहर्त्याकडे आमची खूप तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. तुम्हाला हात जोडून विनंती करतो की पुन्हा जुने दिवस येऊ दे.
हो, आणि मला एकदा तरी दादाने स्किटमध्ये लिहू देत, बाबा हे खरं आहे.
<laughs>
<laughs> मला एकदा बोलायचंय ते.
येस, मिळालंय तुला एक वाक्य मिळालंय, आता बघायला मिळणार आहे आपल्याला.
येस येस, मिळालंय. <laughs>
So yes, thank you so much. काळजी घ्या, सेफ राहा, पुन्हा भेटू.
Thank you so much.
Thank you, thank you.